पवित्र कुराणामध्ये ज्ञानावर विशेष भर दिलेला आहे. ज्ञान आणि ज्ञानाच्या पुढची पायरी हे तत्वज्ञान आहे. ज्ञान याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट असते की ज्ञान हे माणसाला जगण्यासाठी काही नीती नियम देत असते. ज्ञान हे माणसाला जे निसर्गाने दिलेला ध्येय आहे या ध्येयामध्ये ध्येयासाठी आणि मानवाच्या गरजा अधिक पूर्ण करण्यासाठी नेमका त्यांनी कोणत्या गोष्टीचा अवलंब करावा याची स्पष्ट जाणीव ज्ञानाच्या मार्फत आपल्याला गृहीत करता येते. म्हणजे निसर्गाने आपल्याला मेंदू दिलेला आहे, पण त्या मेंदूमध्ये भरण्यासाठी जे तत्वज्ञान लागतं, ज्ञान लागतं, हे मानवी जीवनाच्या संपर्काशिवाय परिपूर्ण होत नसतं. आणि त्यामुळे ज्ञान नेमकं कसं ग्रहण करावे याच्या संदर्भातली भूमिका पवित्र कुराणामध्ये पहिल्यांदा महत्त्वाची मांडलेली आहे. म्हणजे पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की पवित्र कुराण याचा मध्यवर्ती केंद्र ज्ञानावर अधिष्ठित आहे आणि म्हणून जो कोणी या ज्ञानाचा अवलंब करील तोच महत्त्वाचा व्यक्ती ठरेल. आणि म्हणून ज्ञानाला त्यांनी मानवी जीवनातली महत्त्वाची संपत्ती म्हणून कुराणामध्ये संबोधलेलं आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून त्याच्या ज्ञानाच्या संदर्भात जे विद्वान मांडणी करत असतात त्या विद्वानाच्या संदर्भात ही पवित्र कुराणाने घेतलेली भूमिका माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणून मोहम्मद पैगंबर साहेबांनी असं म्हटलेलं आहे की विद्वानाची शाही हुतात्म्याच्या रक्ताहून सुद्धा अधिक पवित्र असते. मला वाटतं ज्ञान, तत्वज्ञान आणि विज्ञान हा जो एक विकास होत गेलेला आहे त्या विकासाची पायाभरणी इस्लाम तत्वज्ञानामध्ये, पवित्र कुराणामध्ये या प्रकारची मांडलेली आहे. आणि जेव्हा एखादं धर्म तत्वज्ञान ज्ञानाला अनन्य साधारण महत्त्व देत असतं तेव्हा एक गोष्ट इथं आपण लक्षात घेतली पाहिजे की ह्या ज्ञानाचा मुख्य पाया किंवा धर्माचा मुख्य पाया हा मानवी जीवनाला नैतिक अधिष्ठान देण्यासाठी असतो. आणि मग आम्ही पवित्र कुराणाच्या अनेक बाबींचा विचार केला वर्तमान काळाच्या पार्श्वभूमीवरती, तर एक गोष्ट या ठिकाणी प्रकर्षाने आपल्याला जाणवते आणि त्यास पवित्र कुराणामध्ये स्पष्टपणे काही गोष्टी नोंदवलेल्या आहेत. फक्त दुर्दैवानं आम्ही एकच गोष्ट करतो आहोत की आम्ही आमच्या धर्माचा अनुनय करत असताना इतर धर्मतत्वज्ञानामध्ये काय झालेलं आहे ते तटस्थपणे बघत नाही आणि त्यामुळे इतर धर्मतत्वज्ञानाकडे आम्ही काही प्रमाणामध्ये आकस या दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करतो. मला वाटतं की धर्म मुळात माणसाच्या विकासासाठी आणि नैतिक अधिष्ठानासाठी आहे. हे जर एकदा प्रमाण मानलं तर पवित्र कुराण काळजीपूर्वक वाचत असता त्याच्यामध्ये स्पष्टपणे ह्याच्या नोंदी आहेत की ह्याच्यामध्ये मानवी जीवनाच्या विकासाच्या पाऊल खुणा ओतप्रोत सर्वत्र भरलेल्या दिसून येतात.
म्हणजे ह्याच्यातली एकच गोष्ट इथं की इथं वाईट गोष्टीला पवित्र कुराणामध्ये पाप म्हटलेलं आहे. म्हणजे जो कोणी पाप करेल त्याची जबाबदारी त्याच्यावर राहील. म्हणजे पवित्र कुराणाने इथं घेतलेली ही भूमिका माझ्या दृष्टिकोनातून अधिक वैज्ञानिक आहे की माणूस स्वतःचा स्वार्थ साध्य करण्यासाठी वाटेल त्या कुमार्गाचा जर अवलंब करू लागला तर त्याच्यातून पाप वाढत जाणार. आणि मग पवित्र कुराण सांगतं की तू जर वाम मार्गाचा वापर करत असशील तर तुझ्या आयुष्यामध्ये काय पुढे घडणार आहे याची जबाबदारी ही तुझ्यावरच राहील. म्हणजे तू पाप करायचं की नेमक्या कुठल्या भूमिका घ्यायच्या की तुझं वर्तन चांगलं करायचं, या संदर्भातल्या काही घटनाक्रमांची नोंदी या ठिकाणी पवित्र कुराणाने केली आहे. आणि विशेषतः ह्या पापामुळे एखादी गोष्ट आपण वाईट केली म्हणजे किमान आपण मानवी जीवनामध्ये जे ज्याला पाच इंद्रिय म्हणतो आहोत त्या पाच इंद्रियाचा विचार आम्ही कसा करणार आहोत की एखाद्या पाप कुठून घडतं की आम्ही एखाद्या व्यक्तीकडे नेमकं कोणत्या दृष्टिकोनातून बघतो. जर आमची दृष्टी समोरच्या व्यक्तीविषयी प्रेमाची, जिव्हाळ्याची, आपुलकीची असेल तर त्या बघतानाची जी दृष्टी असेल त्या दृष्टीतून सुद्धा आमच्या त्या माणसाला जर आमच्याविषयी जिव्हाळा प्रेम निर्माण व्हावा असं वाटत असेल तर आमची दृष्टी सुद्धा त्या माणसाकडे कोणत्या रूपानं बघते आहे याच्यावरती ही अवलंबून. आणि शेवटी ज्या पाच इंद्रियामध्ये वाणी नावाचा प्रकार जो महत्त्वाचा आहे की आम्ही बोलतो, इतराशी संवाद करताना आम्ही कुणाचं मन दुखावणार नाही या प्रकारची भूमिका घेऊन जर मांडणी करू लागलो तर आमच्या हातून वाईट कर्मही होणार नाही. म्हणजे जे आम्ही बघतो, जे आम्ही ऐकतो, जे आम्ही बोलतो, ज्याच्याशी आम्ही स्पर्श करतो, ह्या पाच इंद्रियांनी जो आमचा संवाद घडतो आहे तो जर पापमुक्त असेल तर तो माणूस उत्तम दर्जाचा आहे, उत्तम आहे, चांगला आहे, याची ग्वाही पवित्र कुराण पाप या संकल्पनेतून देण्याचा प्रयत्न करतो. म्हणून माणूस चांगला व्हावा याच्यासाठी जसं पवित्र कुराण ज्ञानाला महत्त्व देतं तसं पाप तुम्ही केलं तर त्या पापाची उत्तराई सुद्धा तुम्हालाच करावी लागेल. तुमचं पाप धुवून काढण्यासाठी कोणी अल्लाह किंवा कोणीही धावून येणार नाही. पण एक गोष्ट पवित्र कुराणाने इथं म्हटलेली आहे की तू खाली कोसळलास तर तुला आधार देण्यासाठी मात्र मी आहे, पण पापाचा धनी तू आहेस, तू पापाच्या मार्गाने जाऊ नकोस. अशा प्रकारची भूमिका जी इस्लाम धर्माने घेतलेली आहे, मला वाटतं ही भूमिका मला पवित्र कुराणामध्ये अत्यंत महत्त्वाची वाटते आहे. आणि ही भूमिका मला वाटतं वर्तमान कालखंडातील अनितिमान होत चाललेला समाज आणि बाजारू प्रवृत्तीचा आधार घेऊन अधिक अधिक भ्रष्टाचाराच्या आहारी जाणाऱ्या समाजाने पवित्र कुराणातल्या ह्या दोन गोष्टी जरी लक्षात घेतल्या तर मला वाटतं की त्याच्या मनामध्ये आलेले अमंगळ विचार दूर होतील आणि पवित्र कुराणाच्या आधारे तो आपलं जीवन पापमुक्त करेल. अशा प्रकारची एक आशावाद मला ह्या पवित्र कुराणाचा अभ्यास जर तरुण पिढीनं आणि विशेषतः सर्व जगातल्या माणसाने केला तर ह्याच्यातून काही आपल्या जीवनातले दुःख निवारण करण्यासाठी काही संकल्पना तो करू शकेल.